प्रबोधन अरण्य उत्सव सोहळा रानभाज्यांचा, उत्सव वनसंपदेचा आणि शाश्वत भविष्याचा. महाराष्ट्र प्रबोधन सेवा मंडळाने अंबाठा येथे प्रबोधन अरण्य उत्सव सोहळा रानभाज्यांचा हा आगळावेगळा उपक्रम आयोजित केला. आदिवासींचे जंगलाशी असलेले नाते, लुप्त होणाऱ्या रानभाज्या व पारंपरिक पाककृती यांचा पुनरुज्जीवन करण्यासाठी तसेच लोकांना जागरूक करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. या महोत्सवात रानभाज्यांचे पाककला प्रदर्शन, जंगली बियाणांचे प्रदर्शन, आदिवासी संस्कृती दर्शन, पारंपरिक तारपा पावरी नृत्य, औषधी गुणधर्माची माहिती, पर्यावरण आणि शाश्वत उद्योजकतेवर मार्गदर्शन हे विशेष आकर्षण ठरले. कार्यक्रमाला उपवनसंरक्षक उमेश वाघ यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. त्यांनी म्हटले, वन आणि आदिवासी यांची नाते पिढ्यानपिढ्या चालत आले आहे. रानभाज्या व रानमेव्याला मोठी मागणी आहे व त्याचे व्यवस्थापन गरजेचे आहे. उपजीविका आणि जंगल दोन्ही वाचवण्यासाठी वनविभाग शक्य ती मदत करेल. प्रबोधन सेवा मंडळाचे कार्यकारी संचालक फादर कॅलिस्टस यांनी मंडळाच्या कार्याचा आढावा घेत सांगितले की मंडळ गेली अनेक दशके शिक्षण, पाणी प्रश्न, शाश्वत शेती, वन व जैवविविधता संवर्धन या विषयावर कार्यरत आहे. दरवर्षी पंचवीस हजार स्थानिक प्रजातींच्या झाडांची लागवड शेतकऱ्यांसह केली जाते. मी निसर्गाचा आहे आणि निसर्ग माझा आहे या भावनेतून आपण आपला निसर्ग वाचवू शकतो. अभयारण्य उत्सवात रानभाज्यांच्या पाककृती व औषधी उपयोगांची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाला दोनशे पन्नास महिला, पंधरा विद्यार्थी व मंडळाचे सर्व कर्मचारी मिळून चारशे पन्नास जणांनी उपस्थिती लावली होती. अरण्योत्सवातून निसर्ग संवर्धन, आदिवासी संस्कृतीचे दर्शन आणि शाश्वत भविष्यासाठीचा संदेश जनमानसात पोहोचविण्यात आला.